फक्त सोना काय नाही करायचं, असं करायचं. ठीक आहे,
आपदार करायचं, धक्का नाही लावायचं. आणि ते सोना तू वाजव आणखी लाव एकदा.
बंद कर. 5 वेळा कर, थोडंसं 4-5 वेळा येतं याच्यावर करायचं परत येऊ. कोणला तिचा नाही घेऊ. बस तेवढंच करायचं, थोडंच करायचं, अजून कर.
तोंड सरळ कर मम्मी, व्हिडिओ करते. काय अजून आहेच की हो त्याला मुखवट्याला.
जा. नाही बायका पण लावे, म्हणजे लावित होते.
काय माहिती बाई.
अच्छा, असं लावतात.
तेल लावायचं.
ते खालून चालले काय
व्हिडिओ काढायला मग तो
मग ह्याच्या रे
काजल कसं लावतात. तुला तर काय माहित नाही, नसेल ना माहित मम्मी.
हा आपल्या इकडे नाही असते बाळा.
तुला नसेल ना माहित.
पाटील त्यांना भाकरी करायची.
झालं काजळ तयार.
हां, तयार करून लावायचं असतं ना. एक टीका लावायचा, नजर लावायची. आल्या
गौरीला नजर नाही लागावं म्हणून.
झाले आपल्या गौरींचं कानवडून. सगळं आल्या ताई, मस्तपैकी झालं आमचं.
हे करणार उचलणार गौरी.
आता सकाळी मी माझं होईल तेव्हा मी गाठी बांधून घेईन.
तुमच्याकडे धागे घेत नाहीत ना का घेतात?
घेतात की धागे, गाठी मीच बांधते ना एकटीच.
मग एकटेच घेता?
हे मग कोकणात
ताईंना बोलवा.
ताई तुम्ही फुलेरा नाही आणला?
काय आज दागी घेतात का?
सकाळी आणायचं, आता आणून ठेवलं की थोडंसं.
होय, कोकणात काय आज दागी घेतात का मग ते?
आता एवढं फुलावर आपल्या इथं भेटायचं आहे का?
दिला
द्यायचं का?
या की.
पेढा ठेवलेला सकाळी, कधी कुठे गेले काल मुंगे लागतील म्हणून त्याने काढला शिवच्या पाणी.
हा नंतर तर घ्यायचं आहे करून. प्रसाद दोघांना पाहिजेच ना. एक समय हा तिकडं हाय दिवा गौराई पुढंच तर राहू दे. समय हाय दोन्ही वरती नंतर गेला तिने दिवा.
तिथं काय एवढं भेटत नाही
दही भात देतात ना तुमच्याकडे काय?
आमच्यात, नाही हातात देतात आमच्यात भोपळ्याची पानं नाही.
आमच्याकडे ते पाण्यावर देतात पोत्याचे.
आमच्या दही भात जे तुम्ही खाली ठेवले ना भरून, त्याचाच भात करायचा निवदाला. आणि बायका हळदी कुंकवाला आल्या ना त्यांना द्यायचं.
आमच्याकडे ते पाण्यावरती देतात दही भात लावून.
5 बायकांना बोलवायचं हळदी कुंकवाला. आता आपल्या बिल्डिंगमधल्या बायका.
टाकलाय का
तुम्ही म्हणले मी घेते इंस्टावरून. मी इंस्टाला टाकलं, तुम्ही नाही म्हणले तुम्ही टाकून द्या लगेच मी घेईन म्हणले. मी तुम्हाला कसं काय घेता येईल?
जावा आता अभ्यास करायला.
माझा येतो घेता.
अभ्यास आहे ना तुला छानपैकी.
व्हॉट्सअपला टाकायला?
झोप आलीत का?
मी पाठवलं यांना पाठवलेलं आहे, मग तुम्हाला पाठवते.
काय
त्याला गाणं नाही बरं का,
कसं काय नाही येणार नाही येतं ना?
गाणं मग ते व्हॉट्सअप याचं युट्यूबवरचं द्यायला लागेल तुम्हाला.
आपण स्वतः तयार करा ना मग.
गाणं घेतलं का त्याचं गाणं?
ह्या मेघाताई पाटील ताई आल्या त्या आरतीसाठी. आरती झाली, गौरीचे कान उघडले, छान कार्यक्रम झाले.
जाड दुसरं असं जाड भरपूर होय की नाही?
आता ह्या दोघी निघाल्यात.
तुम्ही नाही ताई.
हो, उद्या आहे तेवढं आहे.
सगळ्यांना बाय. ताई, बाय करा.
बाय.
नंतर उद्या भेटू.
ओके.